हाय हॅलो नमस्कार. तर कशात सगळे मजेत ना? तर आज आहे आपल्या इकडे रंगपंचमी. तर रंगपंचमीचे भरपूर सारे व्हिडिओ शूट केले, भरपूर सारी मजा देखील केली. हे व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. तर इथे लाडूची ना ऑलमोस्ट ना रंगपंचमी सकाळ सकाळी सुरू झाली होती, तर तिच्यासोबत थोडासा कलर खेळला. तिथे शेजारीच जे लाडूचे मित्रमैत्रिणी आहेत ना, त्यांनी देखील हिला भरपूर असा कलर लावला आणि मस्त मजा देखील केली. तर यांचं चालू होती मस्त मजा, इकडे कलर खेळलं. छोटेसेच आहेत पण इतके छान कलर देखील खेळत होते. यांना बघून देखील आपली लहानपणीची आमची ना आठवण आली की आम्हाला कळत देखील नसेल, पण मस्त मजा केली ला जेव्हा समजत होतं तेव्हा. त्यानंतर नाही ते पार्किंगमध्येच कलर खेळायचं म्हणून नाही ते बाथटब घेऊन गेले लाडूचं आणि मस्त त्या बाथटबमध्ये ना ह्या तिघांनी चौघांनी देखील इतकी मजा केली ना मस्त. आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील ना भरपूर सारी मजा केली. मस्त मस्त असे कलर्स खेळले, मस्त असा व्हिडिओ केलाय, भरपूर सारी मजा मस्ती केली. आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. आणि झालं काय माहिती का, लाडूने ना भरपूर सारा कोरडा कलर खेळला, पण हे पाण्याचे कलर होते ना, तर पाणी थोडंसं थंड होतं, त्यामुळे ना लाडू अशी मला इथे चिटकून बसली, तिला थंडी भरली. तर त्यामुळे मी तिचा ड्रेस नंतर ना चेंज केला, पण त्यानंतर ना तिनं काय पाण्याचा कलर काय खेळलाच नाही इतका. मग मात्र ह्याने तिघांनी ना इतकं एन्जॉय केलं, दोघांनी मस्त असे कलर्स खेळले, मस्त असं मजा देखील केली. लास्ट इयरमध्ये ना लाडूने इतकी सारी मजा केली होती ना, माझ्यासोबत माझ्याकडे जर व्हिडिओ असतील ना तर मी नक्कीच तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये ना शेअर करेल. तर हिची लास्ट इयरची देखील मजा मस्ती ना तुम्ही नक्कीच यामध्ये पहा. किती छोटीशीच होती पण मात्र भरपूर सारे कलर्स खेळले हिने.
तू फक्त सिलेक्टेड करून हे टाक. आला काय दिसतंय का?
तर मी तुम्हाला म्हणलं होतं की लाडूनेला लास्ट इयरला इतकी भरपूर मजा केली होती ना, मस्त असा कलर देखील खेळला होता. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त मजा केला होता, मस्त असे मी व्हिडिओज देखील क्लिक केले होते आणि हा इंस्टाग्रामवरती देखील मी व्हिडिओ अपलोड केलाच आहे. जर साहेब ना ऑफिसवरून येणार होते तर माझा प्लॅन देखील वेगळा होता कलर लावायचा, पण ऐन वेळेस ना माझा प्लॅन फ्लॉप झाला आणि साहेबांना सगळीच ट्रिक माहिती झाली. आणि जसं आम्ही दरवाजा उघडतो ना हॉलचा, तर तिथे समोरच टेबल आहे, तर तिथे ना मी कॅमेरा सेटिंग लावली होती. तर साहेबांना तिथे लक्षात आलं की मी सेटिंग लावली आणि माझ्याकडून तिथे कलरचा ट्रे देखील तिथेच राहिला, त्यामुळे त्यांना सगळंच लक्षात आलं आणि माझी ही आयडिया इथेच फ्लॉप झाली. तरी पण मी त्यांना कलर लावला आणि इतका काय खेळू दिला नाही, कारण कंपनीचा युनिफॉर्म देखील त्यांच्यासोबत होता, त्यामुळे थोडंसं त्यांच्यासोबत खेळला कलर. त्यानंतर इथे देखील यांची मजा रात चालूच होती. इव्हनिंगला देखील यांना कलर खेळायला इतकी मजा येत होती. या दोघींनी सकाळी इतका काहीच कलर खेळला नाही, तर पाण्याचा कलर मिक्स केला होता ना पाण्यामध्ये, तर त्यांना वेगळंच काहीतरी वाटलं. त्या दोघींनी भिवून देखील कलर नाही खेळला. त्यानंतर असं फक्त क पाणी भरून दिलं आणि त्या दोघींनी इथे पाण्यासोबत एन्जॉय केला आणि मस्त फोटोज देखील क्लिक करायला दिले, व्हिडिओज देखील काढायला दिले. तर मस्त असा रंगपंचमीचा व्लॉग मस्त शूट केला, व्हिडिओज काढले, फोटोज देखील भरपूर क्लिक केले. तर हा व्हिडिओ कसा वाटतो एंडपर्यंत नक्कीच पहा का. मस्त अशी मजा मस्ती देखील आमची पहा. तर भरपूर मजा केली होती सकाळपासून रंगपंचमीच्या दिवशी, तर मस्त देखील वाटलं आणि एन्जॉय देखील केल्यामुळे एकदम आनंद देखील भरपूर आला. तर हा व्हिडिओ ना
सरदार जी का ध्यान अलग ही है. अरे उसके ऊपर.
काय थंडी वाजली का? मग कशाला खेळती इतकं पाणी? चल बर, चेक करू, चेंज करू, चल. मग हा व्हिडिओ इथेच एंड करते.
तोंड साफ करू तुझं.
आजचा रंगपंचमीचा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हिला वा भरली तर थंडी, तर इथंच ब्लॉगचं एंड करते.
पण हे सगळं आम्ही घेतली पंचवीस अंडी.
तोपर्यंत <laughs> तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.